दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपा जिंकणाऱ्या जागा लढवणार असल्याने वाजवीपेक्षा अधिक मागू नका, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शिंदे आणि अजित पवार गटाला ठणकावले असल्याची माहिती सूत्रांमार्फत समोर आली आहे. रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनील तटकरेच लढणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. त्यामुळे भाजपाने गेल्या काही दिवसांपासून सुरू केलेली रस्सीखेच आता बंद होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. असे असले तरी भाजपा युती धर्माचे पालन करून तटकरेंना मदत करणार का की वेगळा मार्ग स्वीकारणार हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. राज्यातील जागा वाटपावरून भाजपाने आता आपले रंग दाखवण्यास सुरुवात केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राज्याच्या दौऱ्यावर असताना जागा वाटपावर चर्चा झाली. त्यामध्ये शिंदे गटासह अजित पवार गटाने अधिकच्या जागेची मागणी केली. मात्र शहा यांनी ती मागणी धुडकावून टाकली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही किती जागा जिंकल्या होत्या हे आता महत्त्वाचे नाही. इतिहासात न जाता आताच्या वस्तुस्थितीनुसार भाजपाच्या कमळ चिन्हावर निवडणूक जिंकणे सोपे आहे. त्यामुळे वाजवीपेक्षा अधिक मागू नका, याची भरपाई आगामी विधानसभा निवडणुकीत केली जाईल, असे शहा यांनी शिंदे आणि अजित पवार यांना सुनावल्याचे बोलले जाते. मात्र भाजपावर विश्वास कसा काय ठेवायचा असा मतप्रवाह शिंदे आणि अजित पवार गटातील काही नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. काहीच दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या सर्वेक्षणानुसार शिंदे गटाला पाच टक्के तर अजित पवार गटाला फक्त पाच टक्के मते मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे भाजपा कोणतीही रिस्क घेण्यास तयार नसल्याचे दिसून येत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.